आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मोबाईल हरवल्यानंतर पुन्हा मिळण्याची आशा अनेकदा धूसर होते. मात्र खराडी पोलिसांच्या चिकाटीच्या तपासामुळे हरवलेले मोबाईल केवळ मिळाले नाहीत, तर ते थेट नागरिकांच्या हातात परत आले. एकूण 3,83,000 रुपयांच्या किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे 15 मोबाईल फोन शोधून काढून ते मूळ मालकांपर्यंत पोहोचवण्यात खराडी पोलिसांना यश आले आहे. या कामगिरीमुळे नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हसू फुलले असून पोलिसांच्या कार्यशैलीचे विशेष कौतुक होत आहे. खराडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोबाईल गहाळ होण्याच्या तक्रारी सातत्याने वाढत होत्या. विविध कारणांमुळे हरवलेले किंवा चोरीला गेलेले मोबाईल शोधण्यासाठी नागरिकांनी पोलिसांकडे मोबाईल हरवल्याच्या तक्रारी दिल्या होत्या. यासंदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण यांनी यंत्रणेला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वजित जगताप यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, पोलीस अंमलदार सूरज जाधव तसेच सायबर पथकातील पोलीस उपनिरीक्षक माधुरी बिडवे व त्यांच्या टीमने या प्रकरणाचा तपास सुरू केला. मोबाईल शोधण्यासाठी पोलिसांनी आधुनिक तांत्रिक साधनांचा तसेच विश्लेषण पद्धतींचा वापर केला. तांत्रिक माहितीच्या आधारे मोबाईलचा मागोवा घेत या मोबाईल फोनचा शोध केवळ पुण्यातच नव्हे, तर इतर जिल्ह्यांमध्ये आणि राज्यांमध्येही घेतला गेला. या मोहिमेअंतर्गत नांदेड, सोलापूर, अहिल्यानगर यांसह उत्तर प्रदेश, कर्नाटक, बिहार या राज्यांपर्यंत पोलिसांनी मोबाईलचा माग काढला आणि अखेर विविध ठिकाणांहून हरवलेले मोबाईल जप्त करण्यात यश मिळवले. संपूर्ण तपास कार्य तांत्रिक ज्ञान, संयम आणि अनुभवाच्या जोरावर पार पाडण्यात आले. नागरिकांना त्यांच्या हरवलेल्या मोबाईल परत करताना त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेली आनंदाची झलक हा खराडी पोलिसांसाठी खरा पुरस्कार ठरला. मोबाईल परत मिळाल्यामुळे अनेकांनी भावनिक प्रतिक्रिया देत पोलिसांचे आभार मानले. काही नागरिकांनी तर पोलिसांनी घेतलेल्या मेहनतीचे आणि तत्परतेचे थेट कौतुक करून त्यांच्या सेवावृत्तीबद्दल समाधान व्यक्त केले. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली खराडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वजित जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र गोडसे, पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळपे, तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश नानेकर, सुरेंद्र साबळे, श्रीकांत शेंडे, वसीम सय्यद, सूरज जाधव, श्रीकांत कोदरे, जयवंत श्रीरामे, विलास केदारी, सायबर तपास पथकातील महिला पोलीस अंमलदार प्रतिभा पवार यांनी केली आहे.